आठवण नको, तुझी साथ हवी, तुझ्या सोबतीची वाट हवी. आभाळा इतकं प्रेम तुझ्यावर, सांग पुन्हा येणार कधी?
आजी, तू भरवलेल्या घासात अमृताची गोडी आहे आणि हातावर गपचूप दिलेल्या पैशात अख्खं जग विकत घेण्याची ताकद आहे. तुझ्याबद्दल काय बोलू आजी, आईची जागा घेणारी दुसरी माय आहेस तू.
आठवण नको, तुझी साथ हवी, तुझ्या सोबतीची वाट हवी. आभाळा इतकं प्रेम तुझ्यावर, सांग पुन्हा येणार कधी? आठवण नको तुझी.
आपल्या प्रेमाला दुसऱ्या कोणासोबत बघायची हिंमत असेल ना, तरच प्रेम करा. कारण आजकाल लोक एका क्षणाला जवळ करतात आणि दुसऱ्या क्षणाला.